शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथं सकाळची आज माझी देवपूजा चालली आहे. तर तुळशीला पाणी घालायला लवकर आंघोळ करून आले. पहाटचे 6 वाजले, मी लवकर उठले होते ना. तर आता आजीचं कंबर दुखतं, त्यामुळे आजी लवकर उठत नाही. मग देवाचं मला सर्व आवरायला लागतं. तर म्हटलं चला, म्हटलं डबे करायच्या आधी, स्वयंपाकाच्या आधी सगळं देवाचं आवरून घेते. तर इथं मस्त छान असे फुलं आले झाडाला आणि ते मला आता गोळा बी करायचे फुलं. आणि इतके दाट फुलं पडतात ते प्राजक्ताचे आणि छान पण वास येतो त्याचावाला. तर आता मी ते फुलं सर्व गोळा करून घेते आणि देवाला मला व्हायचे. तर चला आता मी देवपूजा करायला घरात जाते. आणि इथं मी आता आले देवपूजा करायला घरात. बाकीचे सर्वजण झोपलेले, भक्ती पण झोपली, अवधूत पण झोपला आहे. माझं सर्व आवरल्यावर मग त्यांना उठवेल मी शाळेचं आवरण्यासाठी. तर इथं मी देव वगैरे न्हाणून घेते आणि बसणं बदलून घेतलं आहे. कालचं बसणं काढून टाकलं, दुसरं बसणं आथरलं आहे देवारा पुसून वगैरे. आणि फोटो वगैरे महाराजांचा तो पण पुसला. आणि बघा किती सुंदर असे फुलं आले आमच्या इथं झाडाला. आणि ह्या दिवसात लई फुलं येतात. तर इथं मस्त रांगोळी वगैरे काढली आहे. आता मी थोडेसे गुलाबाचे फुलं पण वाहून घेते. तर इथं मी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या केल्या थोड्याशा आणि छान असं देवांना फुलं वाहून दिले मी. आणि खरं तर फुलं आणि दिवा लावला देवापाशी तर खूपच प्रसन्न आणि छान वाटतं. तर इथं माझी सकाळची देवपूजा झाली. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते पटपट. तर इथं मी ना पीठ मळून ठेवलं होतं मगाशी, तर आता पोळ्या लाटून घेते. आणि एकीकडे कोबीची भाजी शिजत टाकलेली आहे. तर आजीने कोबी चिरून ठेवला होता माझा पोळ्या करस्तोर. तर मग आता पोळ्या करून भाजी टाकलेली आहे मी. तर त्याला कोबी खूप आवडते. तर काल भेंडा दिला होता, म्हटलं चल आज कोबीची भाजी ने. मुलं काही नाहीच म्हणतात, त्यांना सांगायला लागत नाही का आपण ही भाजी देऊ का ती भाजी देऊ का, डायरेक्ट करायची आणि डब्यात भरून द्यायची. आणि माझा स्वयंपाक चालू होता तर लगेच पोरं उठले. मी त्यांना तिखट पोळी करून दिली, मीठ मिरची टाकून मस्त तिखट पोळी भक्तीला आणि अवधूतला. दोघं पण आज ऐकत नव्हते, पलंगावर बसून खात होते. तर मी बोलले पलंगावर नका बसू, ऐकत नव्हते. आणि टीव्हीत बघत होते कार्टून. तर बघा कसे ते कार्टून चालू आहे. आणि भक्ती पण नादी लागली, तिचं पण आवरले. आता भक्तीला पण जायचं आहे अंगणवाडीमध्ये. अवधूतसाठी केली होती कोबीची भाजी, तर थोडीशी शिजायची बाकी होती, त्याच्यामुळं म्हटलं चल तू नाश्ता करून घे तिखट पोळीचा, मग डब्बा भरते. चालली का बाई तू शाळेत? करा मुजरा करा. तुझे जी बाप्पा नव्हता केला का? बस बस, एवढे वरती नाही, एकदाच करायचं बाई, देवाला कळतं सगळं. आणि पातळ भाजी राहिली होती तर मी कढी केली आणि सर्व पसारा आवरून घेतला, झाडून घेतलं, पुसून घेतलं. आता मी पटपट धुणं आणि भांडे करून घेते. बाकी घरातलं सगळं व्यवस्थित आवरलेलं आहे. तर इथं सगळं घरातलं काम आवरलं होतं आणि आले होते मी कपडे धुवायला. तर आता मी पटपट कपडे वाळत घालून घेते, त्याच्यानंतर लगेच मला भांडे घासायचे. आणि कपडे वगैरे सगळे सुकत घालून दिले मी इथं.
आणि सकाळचे स्वयंपाकाचे भांडे होते, डब्याचे भांडे, पोरांच्या नाश्त्याचे, चहा पाण्याचे सर्व भांडे मी इथं घासून घेते. आणि मग जेवण वगैरे झालं, परत मग थोडेच भांडे निघता, तर म्हटलं चला आता एवढे भांडे पटपट घासून घेते. आणि मग त्याच्यानंतर आज तिकडच्या मळ्यात पण जायचं आहे, तर जेवण वगैरे झाल्यावर. तर चला आता तिकडं काय काम आहे काय नाही ते किरकोळ आहे गुलाबामध्ये, ते सर्व करून घेऊ आम्ही. आणि आता मी पटपट काम आवरून घेतलेलं आहे. तर चला आता भांडे वगैरे घासून ठेवले, घरात आणून ठेवले. आता घर एकदम क्लीन आवरलेले. आणि आता मी ना म्हटलं थोडासा रवा भाजू, कारण आखाडाचा महिना आहे ना, तर थोड्याशा मला आपल्या सारणाच्या पुऱ्या करायच्या आहे. तर पोरांना आवडतं, तर घरामध्ये इथं रवा पण होता ना, बारीक रवा आहे. तर म्हटलं चला आता हा थोडासा भाजून ठेवू, म्हणजे सारण बनवून ठेवते. मग जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी करंजा करून घेईल. तर पोरांचं खूप चालू होतं अवधूतचं पण, का मला पुऱ्या खायच्या आहे, तर मी आता पुऱ्यासाठी सारण करून ठेवते. आणि मग परत आवरल्यावर तिकडच्या मळ्यात पण जायचे जेवण झाल्यावर, तोपर्यंत मिस्टर येतात, तोपर्यंत माझं इथं सारण होऊन जाईल. भरपूर 2-3 पुड्या होत्या घरामध्ये, तर म्हटलं चला आता आहे तर मग त्याचा काहीतरी वापर करू. मग जरासा अर्धा 1 किलोचं सारण मी करून ठेवते आता इथं. भाजून वगैरे ठेवलं का मग केव्हा पण करता येते. तर आपण दिवाळीच्या निमित्तानेच पुऱ्या करत असतो, पण मग कसं या महिन्यामध्ये चांगलं असतं ना, तर पुऱ्यांचा नैवेद्य दाखवलं तरी चांगलं असतं. सवासणीच्या दिवशीच मला करायच्या होत्या, पण मला वेळ भेटला नाही, जिप्स चालू आहे त्याच्यामुळं टाईम भेटला नाही. पण आता म्हटलं चला निदान महाराजांना तरी नैवेद्य जाईल आपला, आणि आपण पण खाऊ, मुलं पण खाता, आजी बाबा पण खातील सर्वजण. मग त्याच्यामुळं म्हटलं आता सारण करून ठेवते, म्हणजे सारणाच्या निमित्ताने बरोबर मग पुऱ्या करायला वेळ भेटून जातो. मग आता घरातलं बघा, आता 10:15 10:30 वाजत आले, घरातलं सगळं काम आवरले सकाळचं, म्हणून मग मी पुऱ्यांचं मनावर घेतलं, म्हणजे सारण करण्यासाठी मनावर घेतलं. आता रवा मस्त लाल असा भाजून घेतला आहे. इथं आता मी खोबऱ्याच्या वाट्या किसून घेते. खोबरं घेतलेलं होतं की दिवसाचं, तर म्हटलं आता त्याचा वापर करून घेऊ. तर याला उन्हात मी वाळवलं होतं चांगलं, थोडंसं काळपट दिसतंय पण किसल्यावर चांगलं होईल, ते शुभ्र आहे, वरतून थोडंसं काळं पडलेलं आहे. याला मी आता किसून घेते किसणीने. तर पुऱ्यांसाठी आता मी इथं खोबरं किसू राहिले आणि ही किसणी खूप जलद आहे आणि एकदम फास्ट खोबरं किसून होईल आणि हाताला पण लागायची भीती वाटते, पण मग 7-8 वाटे किसायचे आहे, कारण सारणामध्ये थोडंसं खोबरं जास्त टाकायचं आहे मला, कमी प्रमाणाचं मग व्यवस्थित त्या पुऱ्या लागत नाही, त्यामुळे थोडंसं प्रमाण जास्त धरायचं. तर इथं मी सारण सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये फक्त कोमट पाणी टाकायचं होतं. आणि आजींना खोबरं दळून दिलं. आजी बोलल्या मी कालवते, तू दे मला दळून. तर त्यांनी मस्त सगळं मिक्स करून घेतलं, साखर, खोबरं, वेलची पावडर, त्याच्यामध्ये थोडासा बदामाचा चुरा सगळं टाकलं आणि ते मिक्स करून आता आम्ही एका डब्यात.
आता आम्ही घरच्या आहोत, इकडच्या मळ्यात आलो आहे आमच्या अक्का आणि आम्ही. अक्काला काही भाजीपाला टाकायचा आहे आणि मला गवत काढायचं आहे इकडच्या मळ्यामध्ये, मोठं गवत आहे. तर आता आम्हाला त्यांनी रस्त्यावर सोडलंय तिकडं मागं आणि ते गेले आता खाण्याच्या गोण्या आणायला. आम्ही दोघी चाललो पायी पायी.
तर इथं बंगल्यापाशी एक कुत्रं होतं, आम्हाला भीती वाटली अक्काला आणि मला, त्याच्यामुळं त्या बाया कुत्र्याला धरायला आल्या होत्या. तर आम्ही चाललोय आमच्या मळ्यामध्ये गुलाबाकडं. तर आम्ही मळ्यात पोचलो इकडच्या गुलाबाकडं. गेटच्या मध्ये गेलं का आला मळा. मस्त मोकळं वातावरण आहे. आज दिवसभर इकडंच काम आहे, पण गेट बंद असल्यामुळं आम्ही इथं माणसांनी गाड्या लावल्या, फुलावाले जे आहे ते. गवत मत झालंय आहे ना, पण हे बुडालाच लय झालंय आता.
मग
हे परत निंद, आत्ताच निंदलं, परत गवत एवढं झालंय, नाही तर
दोन चार निन्या
फुटवा वगैरे चांगला झाला. तर आमच्या अक्कांनी बियाची पिशीच आणली भरून. <laughs> आता आम्ही आलोय गुलाबामध्ये.
कोरडा आणली काल, हे म्हणलं तोडून घेतो कुठं.
तर आता अक्काला पालकाची भाजी काढू लागते मी, म्हणजे आज गुरुवार बाजार आहे, त्यांना विकायची ना, तर थोडी काही लई नाही, जागजागी टाकेल होती. आणि आता आधी भाजी काढून घेतो, मग गवत काढायच्या मागं लागल, त्यांना बाजारात काढून दिला आधी. तर बघा मस्त अशी पालकाची भाजी जागजागी. हां मग काय
कोथमीर घेतली म्हणलं तिथं खायला.
डायरेक्ट उपटून ना असा
हा, त्याला बारीक नाही झालं.
नाही, मोठा मोठाच काढून राहिले कवळा ते, मग काय उपयोग नाही त्याचा. तुम्ही लागला मग थोडा काढून लागा, मग जुड्या बांधा. सुतळी आणली का दायलन?
काय नाही, इथंच पाहायला लागेल ना. हो, असंच मोठं
हे बघ किती मस्त निघाले. तर बघा आमच्या वावरातली पालकाची भाजी. हे इथं सावली ठेवा एका ठिकाणी.
काय काय झालं, असं वाळून गेलं पाण्यानं का पावडरनं का.
हा मग खाणे नाही पाव. ज्या गली त्या गलीतच जाऊन काढायला लागेल, इकडं नाही, या दोन एक गल्ले.
असं मग जागजागी काढायला लागलं, जमत आहे माणूस.
तर बघा आमची वावरातली पालकाची भाजी निरोगी, अजिबात त्याच्यावर पानावर काही आळी वगैरे कीड नाही आहे. आम्ही सासू सुना लागलोय आता भाजी काढायला. इथं ठेवते अक्का, मग तुम्ही बांधा जुड्या.
अरे नारायण, अरे पांडुरंगा,
मी नाही झटकली
माती झटका लागेल.
एवढी तेवढी झटकली, पण निघाली नाही एवढी खास. झटकून देऊ का?
हे गचुडी मग ते पाणी लय खराब होतं, पाण्याचं वेळ लागत नाही.
तर ना बुडामध्ये ना मी फक्त उपटायची केली पटपट, त्याच्यामुळं बुडामध्ये जराशी माती राहिली, तर मी सगळी ती माती झटकून झटकून अक्काकडे देत होते आणि अक्काबरोबर त्यांच्या अंदाजाने जुड्या बांधत होत्या. कारण जुड्या बांधायचं काय मला माहीत नाही का किती भाजी घ्यायची, त्यांना बरोबर अंदाजे रोजचा, त्याच्यामुळे अक्काने व्यवस्थित अशा जुड्या बांधल्या आणि मी त्यांना पटपट निवडून दिली. तर अर्ध्या तासामध्ये आम्ही सर्व भाजी काढून घेतली, कारण बाजार असल्यामुळे त्यांना विकायला न्यायची गुरुवारच्या आणि गिऱ्हाईक पण राहतं, त्याच्यामुळे म्हटलं चला भाजी पण मग मोठी होऊन जाते, तर आपण तेवढी भाजी काढूनच घेऊ. आणि मला पण आज पालकाची भाजी करायची, संध्याकाळी बघू आता काय होतं ते, भाजीला असं तर करेल नाही तर दुसरी भाजी करेल गिलक्याची. तर मस्त आता ताजी ताजी पालकाची भाजी आणि पालकाच्या पुऱ्या तर खूपच दिवसापासून मी केल्या नाही, ते एखाद्या दिवशी मस्त पालकाच्या पुऱ्या पण मी करेल ताज्या ताज्या. आणि आता ही भाजी काढून आता जेव्हा गुलाब आम्ही निघणार आहे तेव्हा परत आम्ही पालकाची भाजी टाकून देणार आहे. कारण कसं राहतं नुसतं विकायसाठी नाही, पण आपल्याला पण रोजचं भाजीपाल्याचा प्रश्न पडतो, आज काय करायचं उद्या काय करायचं, त्यामुळं आम्ही भाजीपाला काही ना काही वावरामध्ये करत राहतो, नुसतं काही गुलाबावर अवलंबून नाही आपलंवालं, कारण आपल्याला खायचं पण महत्त्वाचं आहे. कोथिंबीर, मेथीची भाजी, पालकाची भाजी, तांदुक्याची भाजी, थोड्याशा आता मिरच्या पण लावायच्या आम्हाला. तर अशा प्रकारचा आमचा भाजीपाला पण थोडा थोडा राहतो घरापुरता.
तर इथं गुलाबात आम्ही आलो ना, इथं बसायला सावली केली मिस्टरांनी, अशा नळ्या टाकल्यावर गणपत भाऊ होते. आणि बघा इथं सावली केली, इकडं तिकडं पळत जायचं तर इथं बाटल्या अटकायला जागा केली, खाली सावली राहील मस्त बसायला, समजा पाऊस आला ऊन आलं. आणि आम्ही पूर्ण वावराला असं नेट बांधलेलं आहे, जेणेकरून इकडचा तिकडचा रोग वगैरे येत नाही आणि आपली झाडं पण सेफ राहत्या. व्यवस्थित सगळीकडे नेट बांधून घेतलं आम्ही. कुत्रे पण येत राहतात रस्ता करून, त्याच्यामुळे आम्ही सगळीकडे नेट बांधलेलं आहे, असं शिवून घेतलं आहे.
तुम्ही तर मला राऊंडअप मारायचं काय चाललंय?
मारायचं आहे ना, राऊंडअप नाही, राऊंडअप शेतीला घातक राहतं.
मग काय मारायचं?
ते दुसरं औषध आहे ग्रामोक्झोन.
ग्रामोझोन.
जास्त बारीक न काढू, मोठं मोठंच काढून घेतो, पेपर घे तू.
कशाच आहे हा एवढा घाण?
फेकायचा तो खराब आहे.
हा हरळीच का हेच काढते मी.
हरळणी काँग्रेस आहे तो, मोठा मोठा उपट बांध जरी असला तरी पण मग
काँग्रेस. स्वच्छ ठेवायचं.
आडी अडचणी किडूक वगैरे साफसफाई राहते, बरं राहतं.
याच्यावर टाकी ते.
जिथं म्हणताना हात फिरत तिथं लक्ष्मी फिरत, अक्का म्हणत असते ना, तुला माहिती आहे ना.
हो, अक्का बी लक्ष्मी आणि मी बी लक्ष्मी,
मग अगो बाय, कुठे कुठे लक्ष्मी पाहू.
दोन लक्ष्मी आमच्या घरात, एक मी लक्ष्मी, एक आमच्या अक्का लक्ष्मी.
पण आपणच आपली काल वावा करायची गरज आहे.
मोठी. बर ठीक आहे, मी नाही लक्ष्मी, मी छोटी लक्ष्मी.
नाही हाय पण मग गरज आहे ना. बसून दे तुला गुलेबाई, गुलेबाईसारखं.
गुल्लेबाई.
आज लयच गरम राहिलं भयंकर.
हा ना, उठाव उठाव. हो इडे पा किती दात आहे.
एवढा पाऊस पडला पण गरमही काय कमी, म्हणजे थंडी गारवा सुटायला पाहिजे होता वातावरणात, पण तो काय सुटला नाही.
हो इडे लय दात आहे काँग्रेस.
मग ते असंच मोठं मोठं उपटून घ्या व्यवस्थित. गणपतीने मस्त इथं सावली केली आपल्याला, नळ्या ठेवल्या बिनकामाच्या वरती.
पाहिली ना मागाशी,
हे काय
खोली मी त्याच्यात व्हिडिओ.
नळ्या खाली पडल्या का त्या उंदरं चावा त्या, माती उकरी त्या.
बसायला काम येतं, जेवण करायला आपल्याला बसायला लागतं.
साफसफाई करा. झालेत कामं, आटपलेत आपले शेतीचे कामं.
आणि तुम्हाला सांग का, घरापेक्षा नाही का तुम्हाला वावरात आहे ना भाकरी कमी पडत, शिळं पाक जातं, लय मस्त वाटतं जेवायला. त्या दिवशी लोणचं काय काय आणलं शिळं पाक चांगलं तरी इकडं खाल्ल्या होत्या.
बरोबर आहे.
घरी डब्यात घाला, इकडं ठेवा, तिकडं ठेवा.
बरं बरं, लय बोलले आता, बाजलं. हळूहळू उपट खाली, काही पाय तार वगैरे भरल पायामध्ये.
एवढी काळजी का?
नाही ना ग, परत इंजेक्शन, परत डॉक्टरकडे जा, या एवढं काम.
परत कामाला सुट्टी वावराच्या.
मग काय निमित्त लागा तुम्हाला एक तर निमित्तावर तुम्ही कुठं चालले?
नाही हो, सकाळी या बा खोबरं चिरताना हात, खोबरं किसत होतो ना, हात चिरला भेटून बोट तरी बी तरी आकाला भाजी काढू लागली, एवढं गवत काढीत.
हात चिरला? अरे हा बोट आहे ना पण. नाही, बोट आहे ना का बोट तुटलं?
बोट आहे पण इथंच.
आहे ना. बरं, बस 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 बस.
आता आजीची भाजी घेऊन घरी चाललो ना, आम्ही घरी चाललोय. झाला बाण निंदून, अर्धाच झाला, पूर्ण काय झाला नाही, कारण यांना नवीनच काम निघालं. आता परत घरी चाललो, पिस्टनचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे चला आता. तर घरी आले आणि घरी पाहुणे आलेले होते, तर त्यांच्यासाठी मी तिखट रवा करते इथं. पिस्टनचं काम मिस्टर गेले करायला आणि मी आता पाहुण्यांना नाश्ता वगैरे करते. आमच्या माई आत्या आल्या होत्या नाशिकच्या, तर मग त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे करत होते मी आता इथे. आमच्या आत्या आलेल्या आहे नाशिकच्या आणि माझे सबस्क्रायबर पण आहे आमच्या आत्या. आत्या माझे व्हिडिओ कसे राहता?
एकदम छान.
छान राहता का?
मस्त राहतात.
आणि काही सपोर्ट वगैरे करायला सांगा सुनाला,
हा, आमच्या सुना.
सुनबाईला सपोर्ट करा,
सपोर्ट करा, तिला लाईक करा.
तर मी पाहुण्यांसाठी बनवला आता नाश्ता तिखट रवा. तर आत्याला उपवास आहे, आत्याने नाही खाल्ला, चहा पिले, बाकीच्या पाहुण्यांना देते. लहान सासूबाई उगेच उलीसच आणलं या आमच्या आजी, आजा सासू
<laughs> मी एवढं नाही घेणार, एकदम थोडं.
घ्या ना.
तुम्हाला आवडत पाहिजे. कढीपत्ता किती टाकलं का?
तर इथं आमच्या आत्यांच्या निघाल्या होत्या, त्यांना अजून दुसरीकडे पण जायचं होतं ओझरला. तर मी त्यांना थोडासा आजीने कढीपत्ता तुळस दिली, काही बाबा मोगऱ्याच्या काड्या काढून देऊ राहिले आणि पालकाची भाजी, आळूचे पानं. आमचे वल्लभ भाऊ बघा, छोटेसे दीर आमचे आले होते इथं, त्यांनी मस्त ते आळूच्या वड्यांचं पानं हातात घेतले आणि आता ते निघाले. आम्हाला सगळ्यांना बाय बाय करते आणि सांगते का तुम्ही पण आमच्याकडे या. तर बघा आता पाहुणे गेले, आता मी इथं भांडे वगैरे घासून ठेवले चहा पाण्याचे नाश्त्याचे. भक्ती आहे खेळती इथं आणि घरात पण आता इथं बाहेर थोडंसं झाडायचं राहिलं होतं, पण आता सव्वा सांज झाली, कारण आता वाजले 7 आणि देवपूजा पण माझी झालेली आहे, दिवा वगैरे लावला. अवधूत करतोय अभ्यास. आता मला करायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. काय लिहू राहिला भाऊ? तर त्याचा चालू आहे अभ्यास. चला आता मी करते स्वयंपाक. चला आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करते आणि मी इथंच व्हिडिओची एंड करते. आता परत मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटेल, कारण व्हिडिओ थोडा मोठा होईल ना, त्यामुळे मी आता इतक्याच व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करते. आणि चला आता स्वयंपाक वगैरे करते आता. Bye bye.